नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ड्रीम होम्स आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. नाशिकमधील बली मंदिर रासबिहारी लिंक रोड तुम्हाला माहिती असेल, हायवेपासून अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी या रो बंगलोला आपणास मिळते. बंगलोच्या समोरच्या बाजूला असणारे सुंदर एलिव्हेशन बघू शकतात, पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. बंगलोच्या समोरील बाजूला 9 मीटर DP road आहे. लगेच खरेदी करून तुम्ही इथे राहण्यासाठी देखील येऊ शकतात. हा जो रो बंगलो आहे यामध्ये कॉर्नर रो बंगलो देखील शिल्लक आहे. आपण यामध्ये एक कॉर्नर रो बंगलो बघणार आहोत. समोरील बाजूला XUV sedan car बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. 3 BHK 1800 square फीटचा रेडी पोझिशन हा रो बंगलो आहे, जो नाशिकमधील बली मंदिर रासबिहारी लिंक रोड येथे आपणास बघायला मिळेल. समोरील बाजूला सेफ्टी सिक्युरिटीसाठी गेट मिळते. मुख्य दरवाजा पश्चिममुखी आहे. 3 BHK 1800 square फीटचा रेडी पोझिशन रो बंगलो आहे. या 3 BHK row बंगलोमध्ये देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. वरील बाजूला POP fall ceiling केलेला आहे. सुंदर असा लिव्हिंग एरिया आपणास या 3 BHK row बंगलोमध्ये मिळतो. स्पेस देखील चांगला आहे. पहिल्या मजल्यावर जिना जाण्यासाठी लिव्हिंग एरियामधूनच हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, आपण पाहू शकता. लिव्हिंगमध्ये देण्यात आलेला जो स्पेस आहे तो चांगला स्पेस आपणास मिळतो. रो बंगलोची बांधकामाची क्वालिटी देखील चांगली आहे. या रो बंगलोमध्ये खालील बाजूला कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, आतील बाजूला वॉश बेसिंग, यानंतर पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, लागणाऱ्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. यानंतर देण्यात आलेला किचन बघू शकता. किचन पूर्ण ग्रेनाइटमध्ये आपणास मिळतो. किचनच्या वरील बाजूला देखील फॉल सिलिंगपर्यंत पूर्णपणे टाईल्स लावण्यात आलेला आहे. मागील बाजूला व्हेंटिलेशनसाठी विंडो देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. किचनला लागून ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील जागा मागच्या बाजूला ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. मागील बाजूला आपणास 2000 लिटर पाण्याची टाकी येथे अंडरग्राऊंड प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. टेरेसवर देखील 1500 लिटर पाण्याची टाकीही मिळते. पाण्याची कोणतीही कमतरता तुम्हाला या रो बंगलोमध्ये मिळणार नाही. हायवेची देखील अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी हा सुंदर असा जिना आपण बघू शकता, जो डिझाईन करण्यात आलेला आहे स्टेनलेस स्टीलच्या रेलिंगसोबत. वरील मजल्यावर 2 बेडरूम आपणास मिळतात. या 2 बेडरूममधील हा पहिला बेडरूम बघू शकता, जो रोड फ्रंट अटॅच बाल्कनीसोबत आपणास हा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. या पहिल्या बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज मिळते. यानंतर या बेडरूमला समोरील बाजूला स्लायडिंग विंडो या प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बांधकामाची क्वालिटी अतिशय दर्जेदार क्वालिटीमध्ये हा पूर्ण रो बंगलो बघायला मिळेल. समोरील बाजूला टफन ग्लास देखील या बाल्कनीमध्ये देण्यात आलेला आहे. बाल्कनीचा स्पेस बघू शकतात. रोड फ्रंट बेडरूमला आपणास अटॅच बाल्कनी ही इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. वरील मजल्यावर आपणास देण्यात आलेला जो वॉशरूम आहे, या वॉशरूममध्ये western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या मिळतात. देण्यात आलेला वॉशरूम बघू शकता. यानंतर दुसरा बेडरूम बघू शकता. या दुसऱ्या बेडरूममध्ये देखील दोन विंडो आपणास मिळतात. यामुळे व्हेंटिलेशन बेडरूममध्ये खूप चांगले तुम्हाला इथे मिळणार आहे. या रो बंगलोमध्ये देण्यात आलेला हा जिना बघू शकता. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग आहे. जिन्यामध्ये विंडो देखील आहे. यामुळे घरामध्ये चांगल्यारीत्या लाईट प्रकाश हा आपणास मिळणार आहे. यानंतर दुसऱ्या मजल्यावर देखील आपणास एक बेडरूम, कॉमन वॉशरूम आणि टेरेस बाल्कनी ही येथे मिळते. देण्यात आलेली ही टेरेस बाल्कनी पाहू शकतात. टेरेसवर देखील आपणास 1500 लिटर पाण्याची टाकी ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर याच मजल्यावर कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम बघू शकतात. या बेडरूममध्ये देखील आपणास दोन विंडो ह्या इथे प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे हा पूर्ण 3 BHK 1800 square फीटचा स्पेशियस असा कॉर्नर रो बंगलो आहे, जो Nasik मधील बलिमंदिर रासबिहारी लिंक रोड येथे आपणास बघायला मिळेल. हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. कॉर्नर रो बंगलोची जी किंमत आहे ती मित्रांनो 69 लाख रुपये या कॉर्नर रो बंगलोची किंमत आहे. देण्यात आलेली प्राइस ही निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.